सुप्रभात. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
आज बुधवार दिनांक 31 डिसेंबर 2025. 2025 शेवटचा डिसेंबरमधला दिवस.
चल ग सखी, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
आज एकादशी निमित्त पांडुरंगाचे अभंग गायले.
ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी, ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. कृपा त्या पांडुरंगाची.
2025 वर्षाचा शेवटचा दिवस 31 डिसेंबर 2025.
2025 आमच्यासाठी खूप चांगले गेलेले आहे आणि त्यासाठी मी आभारी आहे. 2025 आमच्यासाठी खरंच चांगलं गेलेलं आहे, कारण आमचे जे अडकलेले पैसे होते ते आम्हाला मिळाले. अजून अडकलेले आहेत, पण ते पुढच्या वर्षी नक्की मिळतील अशी मी अपेक्षा करते परमेश्वराजवळ. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री मल्हारी मार्तंड भैरवाय नमः. धन्यवाद. आणि येणारे नवीन वर्ष 2026 हे सर्वांसाठी चांगले जावो ही प्रार्थना. 31 डिसेंबर हा माझ्यासाठी 5 वर्षापूर्वी अत्यंत वाईट दिवस ठरला. माझ्या वडिलांचं निधन झालं 31 डिसेंबर 2020मध्ये आणि त्याच्यानंतर मी पूर्ण बदलून गेले. वडील गेल्यामुळे मला शॉक बसला होता. मी आजारी पडले होते आणि त्याच्यामुळे मी मुंबई सोडून गावी आले. आई गेल्यानंतर मी वडिलांना रोज फोन करायची. एकदा तरी दिवसातून माझा फोन असायचा. त्यांची दादरची जी खोली होती ती त्यांनी मला सांभाळायला दिलेली. त्याची साफसफाई करणं, त्याचे मेंटेनन्स ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी मी करत होती. डॅडींबरोबर त्यांची कामं करायला दादरला जात होती. या सर्व गोष्टी मी करत होत्या आणि त्यांच्या जाण्यामुळे एक पोकळी निर्माण झाली आणि मी आजारी पडले आणि त्याच्यामुळे मी गावी निघून आली, कारण डॅड माझ्याकडे 3 महिने राहिले होते आणि त्यांची आठवण येत होती, म्हणून मी गावी आले आणि तिथे आम्ही राहू लागलो.
आई वडिलांचा नेहमी आदर करा. आई वडील आपल्यासाठी श्रेष्ठ असतात. वडिलांचा नेहमी आदर करा, कारण ते आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ असतात. सतत आपल्यासाठी कष्ट करून आपल्याला पुढचं लाईफ आपलं सिक्युअर करत असतात. डॅड, तुम्ही स्वतःचा स्वार्थ न बघता मुलांसाठी सर्व गोष्टी केल्या आणि मुलांसाठी करत राहिले. Miss you dad. मी मुंबईला, पुण्याला दोन्ही ठिकाणी. Miss you lot dad. मुंबईत असल्यामुळे आम्हाला कीर्तन, भजन, पांडुरंगाचे अभंग ह्या गोष्टी माहीत नव्हत्या. आम्ही मुंबईचे लाईफस्टाईल सगळं वेगळंच होतं. पण इथे आल्यापासून सर्व चेंजेस झाले. कीर्तन, भजन, पारायण या सर्व गोष्टी आम्ही करू लागलो, मंदिरात जाऊ लागलो आणि तिथून वेगळीच वळण आम्हाला मिळालं. आम्ही कीर्तनामध्ये रंगू लागलो. वडिलांचा आशीर्वाद असल्यामुळे मी या सर्व गोष्टीतून बाहेर आले.
डॅडींना श्रीखंड आवडायचे, त्यामुळे आज श्रीखंडपुरीचा स्वयंपाक बनवला. डॅड, तुमच्या स्मृतिदिनी तुम्हाला कोटी कोटी नमन. तुमच्या ज्या ज्या अपेक्षा माझ्याकडून होत्या त्या आता मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
छान ऊन पडते इकडे. दुपारी उन्हात बसून माझे काम केले.
Thank you dad, माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल. एक मुलगी असूनही माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला जबाबदारी दिल्यामुळे. Miss you dad.